चंद्रपूरची कुमारी कोमल झटाले हिने वीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी गुरुग्राम येथील रेडिसन हॉटेल उद्योग विहार येथे Red Wings Production House Private लिमिटेडचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी रवी रंजन कुमार, अर्चना पाल यांच्या वतीने आयोजित मिस्टर आणि मिस आणि मिसेस इंडिया ग्लोबल दोन हजार वीसमध्ये मिस इंडिया ग्लोबल दोन हजार वीस म्हणून विजय पटकावला. त्याचबरोबर आपल्या पालकाचे आणि चंद्रपूर शहराचे नाव उज्ज्वल केले. ती एम बी बी एसचा अभ्यास करत आहे. अभ्यासाबरोबरच मॉडेलिंग फील्डमध्ये पुढे जाण्याची तीव्र इच्छा होती, परंतु चार वर्षाआधी तिचा भयानक अपघात झाला आणि ती चालण्यायोग्य नव्हती. तिला वाटले कदाचित आता ती पुढे मॉडेलिंग फील्डमध्ये समोर नाही जाऊ शकणार, परंतु तिने जिद्द आणि मेहनत नाही सोडली. तिने परिश्रम करून सगळ्या अडचणींवर मात केली आणि यशाची पहिली पायरी चढली. त्यानंतर मॉडेलिंगसाठी शिक्षा घेण्याच्या वतीने ती चंद्रपूर ते नागपूर अपडाऊन करायची. तिने वन डायरेक्शन मॉडेलिंग इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर व फॅशन कोरिओग्राफर इम्रान शेख आणि choreographer Miss D C India Payal Shahu यांच्याकडून मॉडेलिंगची शिक्षा घेतली. या दरम्यान कोमलने मिस इंडिया ग्लोबल दोन हजार वीसच्या ऑनलाईन ऑडिशनमध्ये भाग घेतला. तिने चंद्रपूरचे प्रतिनिधित्व केले आणि त्यामध्ये तिची निवड झाली. मिस इंडिया ग्लोबल दोन हजार वीस विजेतेपदाबरोबरच कोमलने मिस बेस्ट कॅटवॉक आणि मिस फोटोजेनिक दोन हजार वीस सब टायटल आपल्या नावी केले. या कार्यक्रमात Bigg Boss fame Vivek Mishra, M T V fame Sagar Anand आणि नितीन आहुजा, नेहा कला, कफील अहमद, चित्रपट दिग्दर्शक महेश गौतम, चित्रपट नृत्य दिग्दर्शक आणि बॉलिवूड अभिनेत्री ट्विंकल कपूर आहे. कोमलने सांगितले की एक ध्येय ठरवणे आणि त्यावरती स्थिर राहणे सगळं काही बदलून टाकते. फक्त आणि फक्त स्वतःवर विश्वास हवा. तिने आपल्या यशाचे श्रेय मॉडेलिंग गुरु इम्रान शेख, पायल शाहू, बाबा विजय झटाले, आई ज्योत्स्ना झटाले आणि बहीण मोना झटाले यांना दिले. कोमलने सांगितले की आता पुढील लक्ष फेमिना मिस इंडिया स्पर्धेत विजय मिळविणे आणि आपल्या देशाचे आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रतिनिधित्व करणे आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.